आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
किणी हायस्कूल किणीची निर्माल्यदान उपक्रमाची अविरत 20 वर्ष. राष्ट्रीय हरित सेना किणी हायस्कूल किणी व ग्रामपंचायत किणी यांच्या संयुक्त विद्यमाने निर्माल्य दान उपक्रम पार पडला. गेल्या 20 वर्षापासून हा उपक्रम किणी हायस्कूल किणीचे विद्यार्थी यशस्वीपणे पूर्ण करत आहेत. शाळेचे विद्यार्थी गावातील सर्वच ठिकाणी निर्माल्य गोळा करतात. या सामाजिक उपक्रमाला गावातूनही मोठा प्रतिसाद मिळत आहे. यासाठी किणी ग्रामपंचायतचे मोलाचे सहकार्य लाभले. या उपक्रमाची सुरुवात BD Malgunde यांनी सन 2005 सालापासून केली. यासाठी माजी विद्यार्थी यांचे देखील अनमोल सहकार्य लाभले. या प्रसंगी मुख्याध्यापक श्री BD Malgunde, ग्रामपंचायत सदस्य रणजित निकम, सादिक महाबरी, प्रवीण कुरणे, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.